हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी राणी तुपे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर गेले आठ ते दहा दिवसांपासून आपल्या चॅनलवर लॉंग व्हिडिओ जो आहे तो पोस्ट होत नव्हता. शॉर्ट व्हिडिओ पोस्ट करत होते, जसे जमेल तसे मी शॉर्ट व्हिडिओज पोस्ट करत होते. लॉंग व्हिडिओ पोस्ट न होण्याचं कारण असं आहे की मी गेले होते बाहेरगावी. तर बाहेरगावी गेल्यामुळे माझे काही लॉंग व्हिडिओज जे आहे ते पोस्ट नाही झाले. तर जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच असणार आहे की बाहेरगावी नेटवर्कचा किती इश्यू असतो. एक नेटवर्क, दुसरं चार्जिंग, कारण लाईट नसते व्यवस्थित. तर हे असे प्रॉब्लेम्स झाले होते म्हणून मी लॉंग व्हिडिओ काही पोस्ट केला नाही, कारण एडिटिंगमध्ये पण खूप टाईम जातो. त्याच्यामुळे काही मी लॉंग व्हिडिओज वगैरे पोस्ट केलेला नव्हता. तर आता मी आलेले आहे घरी, तर विचार केला की चला व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून पोस्ट करावं. पण त्या अगोदर तुम्हाला अगोदर सांगते की आता मी दोन तीन दिवस जे आहे ना ते गावाकडे मी काय केलं, काय नाही केलं, मी कशा कार कोणत्या कारणामुळे गावाकडे गेलेले होते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर आधी शेअर करते. आणि ज्या आपल्या मागे जे दोन तीन दिवसांपासून जे काही रुटीन चालू होतं, जसं की माझ्या लग्नाची गोष्ट मी सांगितलेली होती आणि त्यानंतर माझ्या हळदीचे व्हिडिओ जे पार्ट वन पार्ट टू करून जे मी पोस्ट करत होते, तर ते थोडंसं स्टॉप करून आता गावाकडचे व्हिडिओ एक दोन टाकते आणि त्यानंतर ते कंटिन्यू करेल माझे हळदीचे व्हिडिओ, लग्नाचे व्हिडिओ जे काही आहेत पुढे. कारण की ते व्हिडिओ जे आहेत ना ते लॉंग व्हिडिओ आहेत, त्यांना एडिटिंग करायला वेळ जाईल. आणि गावाकडचे व्हिडिओज मी आता अपलोड करून टाकेल, तर नक्की जाऊन बघा तुम्ही माझे गावाकडचे व्हिडिओ. मी गावाकडे गेल्याच्या नंतर चुलीवर वडापाव वगैरे बनवलेला, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला अगोदर दिसतील. आणि लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. Thank you so much, bye and take care.